टमाटर टाकलाय आणि तेल टाकलंय बरं का भावांनो बहिणींनो, चार पळी. आणि आता कढीपत्ता नाहीये, कारण की संध्याकाळच्याला कढीपत्ता तोडीत नाहीत आमच्या गावाकडं. म्हणजे तुमच्याकडे मला नाही माहीत तोडतात का नाही तर, पण गावाकडं नाही तोडीत आहे ना संध्याकाळच्याला?
तोडते.
नको बाई, नाही तोडीत संध्याकाळच्याला. तर मग म्हणलं आता जाऊ द्या, बिना कढीपत्त्याचं बरं हे करते. आता तुम्हाला शेवट दाखवते की भाजी काय करायची. ती मला सांगितलंय, आता सांगा लवकर तुम्ही भाजी काय करणार. तर बघू शकताय मी भाजी काय करायला लागले. हे बघा, हे आहेत बटाटे. असे बटाटे शिजून घेतलेत पूर्ण मस्तपैकी. हे बघा, आणि आता चाललेली आहे बटाट्याची भाजी, झणझणीत, चमचमीत, चमचमीत, रबरबीत. दोन बाई, हे मसाला. आता मसाला घेते बरं का. हे आहे आपला घर नाही काय? कांदा लसूण बया, कांदा लसूण.
<laughs>
आणि हे आहे काळा मसाला, हे आहे लाल तिखट, हे आहे जिरे. हळदी.
मध्ये का आलो काय?
हा, घ्या ना.
मी नंतर खाईल.
आता टाकते याच्यामध्ये मसाला, जे आपण वाटलं नाही का मसाला. सासूबाई डुकून बघायची.
<laughs> माझ्यावर तरी कोण आते बाबा तू काही नाही.
आता सासूबाई येतात, मटण नाहीये, मी काय पीस नाही चोरून खाणार आहे. हा, त्यांना वाटतंय मसाला आपण चोरून खाती का काय, काय माहित आता. म्हणून असं कर तू. सांगा. अशा गोष्टी भावांनो बहिणींनो, काय सांगू तुम्हाला आता. तर थोडा परतून घेते आता. काय चुना टाकतात काय त्याच्यात? <laughs> पाहुणे म्हणतील काय चाललं? तर असा मस्तपैकी बेत आहे आपला. आणि हे जे आहे, हे आहे बटाटं, गावाकडचं फेमस काळ्या मसाल्यातलं. याला डुप्लिकेट मटण म्हणतात आमच्याकडं. काय? डुप्लिकेट मटण.
ते राहू दे मला.
हे राहू देऊ. डुब्बा दाजी, मी हे करता करता कापून टाकीन बरं का, डबल बसावं लागेल ना. हे देखा. आणि खास करून ही जी भाजी असते का बटाट्याची भावांनो बहिणींनो, ते कुस्करून खूप छान लागते. म्हणजे असे बटाटे आहे का, असे कापायचे नाही, डायरेक्ट कुस करायचे, असे असे करायचे. आणि मग तिची भाजी आहे ना, लय छान लागते, मला लय आवडते. पण आता पाहुण्याला डबा द्यायचा आहे तर काय म्हणते, ही काय भाजी केली आहे बायाने अशी? होय.
पाहुणे काय घेतले मग?
याचा भाऊ आहे. चुलत भाऊ यांचा, सक्का चुलत. होय दाजी.
हे बघा. एक फोटो हे बरं. लय दिलं. हा. टाकून हे बघा. पाणी. ते बाकीचं कम नाही टाकलं, वाट्यावर वाटलेला ना मसाला, मग खडे लागत असं वाटतं मला.
नाही.
तसे लागत नाहीत म्हणा खडे, पण कसं झालंय काय माहित माय, आता येडं वाकडं केले गे माय. होय.
हम्म.
केलंय बाई आता येडं वाकडं.
रसा थोडा शिल्लक करायचा.
हा करते ना शिल्लक रस्सा. तसं टाकायचं. असाच होता मनात माझ्या माझा माकड ग.
ए माकडीनी, माकडीने बसलं पा काय हसती, काय खिदळेली बघा. काय का?
असाच होता मनात माझ्या माझा माकड ग, असा काय आहे ग कुत्र.
नाही ते बोल जरा.
बाई मानव माझ्या माकडा.
माकडीने बस नाही का ती माकडीनी.
आता पाणी टाकत्या, टाकू. आता गरम नाही केलं पाणी बरं का, तसं टाकले भावून बहिण.
तेल टाक ना थोडं.
नाही नाही, बस झालं, चार पाळी टाकली ना ते.
अजूनही टाक.
नाही नाही, लय हे होईल ना ते.
नाही.
बस का हो? है ना बस झालं ना मग.